शुभ दिवस. काही जणांच्या शरीरावरती चरबीच्या गाठी असतात, काहींच्या हातावर असतात, काहींच्या मानेवर असतात, काहींच्या छातीवर असतात, कोणत्याही ठिकाणी असू शकतात. सुरुवातीला त्या लहान असतात, नंतर त्या मोठ्या होत जातात. या चरबीच्या गाठी म्हणजेच लायपोमा, इंग्रजीमध्ये याला लायपोमा म्हणतात शास्त्रीय भाषेमध्ये. तेव्हा आपण जो आहार घेतो आपण जो आहार घेतो त्यापासून फॅट तयार होऊन आपल्या शरीरामध्ये ते चरबी साठते, फॅट साचते आणि साहजिकच गाठ तयार होते. मग ती गाठ का तयार होते तर मेटा मेटाबॉलिझम अर्थात चयापचय ची क्रिया मंदावलेली असते, चयापचयाचे प्रमाण कमी झालेले असते आणि म्हणूनच ती चरबीची गाठ वितळत नाही. ते वितळणे महत्वाचे असते, गरजेचे असते. तेव्हा ही सुरुवातीला गाठ, लहान असणारी गाठ या आपल्याला तिच्या वेदना होत नाहीत. पण जशी ही गाठ मोठी मोठी होत जाते तसे मज्जातंतूवर दाब येऊन वेदना निर्माण होतात. हे लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा. जशी गाठ मोठी होत जाईल तशी मज्जातंतूवर दाब निर्माण होतो आणि त्यामुळे वेदना होतात. ही गाठ कशी असते पहा, स्पर्श जर केला तर ते हलते, वेदना मात्र होत नाही. मऊ लागते, लवचिक लागते. चरबीची गाठ कशी लागते? मऊ आणि लवचिक लागते. साध्या बोटाने जर स्पर्श केला तर ती गाठ हलते, हळूहळू वाढत असते गाठ, चरबीची गाठ. तेव्हा चरबीची गाठ हे कोणालाही होऊ शकते, कोणालाही होऊ शकते. त्याच्यापासून कुठलाही त्रास होत नाही सुरुवातीला. पण जसजशी गाठ ही चरबीची मोठी होत जाते तस तसे मज्जातंतूवर दाब येतो आणि आपल्याला वेदना सुरू होतात. मग अशी चरबीची गाठ असल्यानंतर आपण काय केलं पाहिजे? एक साधा उपाय, कडुनिंबाचं तेल, जवसाचं तेल आणि त्यात किंचित हळद टाकायची आणि पेस्ट बनवायची. परत सांगतो एकदा, कडुनिंबाचं तेल, जवसाचं तेल आणि चिमूटभर हळद त्यात मिक्स करायची आणि पेस्ट तयार करायची. आणि ही पेस्ट सकाळ आणि संध्याकाळ दोन वेळेस लावायची. सकाळ आणि संध्याकाळ दोन वेळा लावायची. असं एक महिनाभर करा तुम्ही, एक महिनाभर करा. तुमची चरबीची गाठ हळूहळू हळू कमी होत जाईल आणि पुन्हा नष्ट होईल. पण हा उपाय करा. कोणता? कडुनिंबाचे तेल, जवसाचं तेल आणि थोडी हळद यांची पेस्ट बनवायची आणि त्या गाठीवर लावायची. ही काळजी घ्या, कारण गाठ मोठी झाल्यानंतर, चरबीची गाठ जर मोठी झाली ना तर मज्जातंतूवर दाब येऊन अतिशय तीव्र प्रचंड प्रमाणापेक्षा जास्त वेदना होतात, ज्या सहन होत नाही. आणि म्हणूनच ही काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा आपण जो आहार घेतो, आपण जो आहार घेतो आणि त्यापासून फॅट, चरबी तयार होऊन ते आपल्या शरीरामध्ये साचत जाते, जमा होते आणि मग तिथे ही चरबीची गाठ तयार होत असते. काय होते? चरबीची गाठ तयार होते. मग ही गाठ चरबीची वितळण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती वितळण्यासाठी काय, तर आपल्या चयापचयाची क्रिया ही वाढवली पाहिजे. चयापचयाचा वेग वाढवला पाहिजे, जेणेकरून त्या चरबीची गाठ वितळायला लागते. त्याच्यामुळं चयापचयाचा वेग वाढवणं अत्यंत गरजेचं आहे, तरच तुमची चरबीची गाठ आपोआप हळूहळू नष्ट होऊन जाईल. तेव्हा जर कोणाला चरबीच्या गाठी असतील तेव्हा त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना उपयोग होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.